अतिरेक्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांची ओळख पटवण्यासाठी कामगार मंत्री संतोष लाड यांनी मृतांच्या नातेवाईकांना मदत केली आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या सूचनेनुसार मंत्री लाड यांनी काश्मीरमध्ये अडचणीत सापडलेल्या कन्नडिगांच्या रक्षणासाठी काश्मीरचा दौरा केला आहे. पहलगाममध्ये मृतदेह ठेवण्यात आले असून मंत्री लाड यांनी नातेवाईकांसोबत मृतदेह ओळखण्यात मदत केली आहे. मृतदेह तुमच्या नातेवाईकांचाच आहे का, तुम्ही किती जण आलात याबाबतची माहिती ते गोळा करत आहेत. कोणते मृतदेह आधीच पाहिले आहेत हेही ते तपासत आहेत. मृतदेह ठेवलेल्या पेट्यांवर फोन नंबर लिहिले असून नातेवाईकांना थेट संतोष लाड स्वतः कॉल करून माहिती देत आहेत. मृतदेहांना कर्नाटकात आणण्यासाठी सर्व व्यवस्था केली जाईल. अडचणीत असलेल्या व्यक्तींना आवश्यक ती मदत केली जाईल. आमचे सरकार सर्व प्रकारे मदत करेल, असे लाड यांनी सांगितले. अतिरेक्यांच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या शिवमोगा आणि राणेबेन्नूर येथील 2 पर्यटकांची ओळख पटली असून आणखी एका व्यक्तीची ओळख पटवायची आहे. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.